हाय ताई, हाय, लाईक डन, खूप खूप धन्यवाद. झालं का जेवण? हो ताई, भजन होतं, भजनाला गेली होती आज. श्रावणी दरवर्षी सोमवारी ना भजन ठेवतात. ते आज भजन होतं ना, ती लोक आहेत ना प्रत्येक वर्षी वर्षातनं श्रावण महिन्यातल्या सोमवारी भजन ठेवतात. तर आज तिकडं भजन होतं, खूप लांब होतं. त्या लोकांनी जेवण वगैरे ठेवलं होतं ताई, त्या लोकांनी जेवण वगैरे ठेवलेलं होतं. मग तिकडेच उपवास सोडून आली. सोमवारचा उपवास होता. तुमचा, अरे तुमचा होता का उपवास? उपवास सोडला का? आता सर्दी ठीक आहे का? पूर्ण आवाज बसलाय आज तर. आवाज किती बसलाय, लय आवाज बसलाय एकदम. नाक गळायचं थांबलंय, नाक गळायचं थांबलंय, पण आवाज बसलाय. आवाज म्हटलं बसलाय पूर्ण. मी आता सोडलं हो का? खोकल्याला खूप फरक पडला. खोकला क्वचित येतो, एखाद्या वेळेस येतो खोकला, एखाद्या वेळेस येतो खोकला, नाहीतर मग फक्त जरा आता कफ झालाय मला वाटतंय. आवाज कोंडलाय. आता वाफ घेते, थोडेसे भांडे येतं, ते जेवलेत ना तिघजण, जेवलीत. मी स्वयंपाक करून भांडी घासून गेली होती. आपण आता जेवलेले वगैरे पडले त्यांची भांडे. तुम्ही काय बनवलं आज?
मी तर काय मेथीची भाजी, वरण भात, चपाती बनवलं होतं, पण मी तर नव्हती जेवायला. मी मी तिकडे जेवून आली, भजनालाच उपवास सोडून आली. थंड पाण्यात हात टाकल्यावर सर्दी वाढल ना? हो ना, काय करता आता, भांडे तर घासायला लागतात ना. नाही इकडं थंड ताई, गावाला असतं थंड पाणी, इथं नाही एवढं थंड पाणी. इथं नाही, गावाला खूप थंड पाणी असतं, इकडं नाही राहत एवढं काय थंड. तरी मी नाही जास्त भांडी घासत, थोडीशीच आहेत तर घासते मी आता. परत उद्या एकादशी आहे ना, उठल्या उठल्या खारकाटी भांडी बिंडी म्हटलं नको. माझं रेसिपी व्हिडिओ पाहते, बनवले मटकीचं व वडे, रस्सा, वरण भात, चपाती. बरं पाहते पाहते पाहते. तुमच्या जुन्या व्हिडिओ मी बऱ्याच नव्हत्या पाहिल्या ताई. जुन्या मोठ्या मोठ्या व्हिडिओ आहेत ना तुमच्या, त्या मी काल पाहिल्या बरं का, काल पाहिल्या. खूप जुन्या तुमच्या एकदम खूप पाहिल्या, चांगले व्ह्यूज आहे त्याला भरपूर. त्या मी पाहिल्या पहा काल, चार पाच व्हिडिओ पाहिल्या, भरपूर व्ह्यूज आहेत त्याला, पंचवीस पंचवीस लाख, पंचवीस लाख कितीतरी हजारोने. चांगले छान छान व्हिडिओ आहेत तुमच्या त्या पहिल्या, त्या मी पाहिल्या काल. लाखावर मिलियन वर गेलेले आहेत व्हिडिओ. हो ना, मिलियन हो ना तुमच्या पाहिल्या. आता का नाही जात होत आहे? तुम्ही बघा ना, पहिलं कसं क काढत होतात त्या प्रकारे परत ट्राय करा. तुम्ही पहिल्याने जसं हे करायचं ना, काहीतरी बघा काय तुमचं मिस्टेक झाली आहे. गॅस गॅप पडला होता. हां, गॅप पडल्यावर असं असतं ताई, माझं तेच झालंय. मी पण पहिलं पहिलं आहे ना गॅप टाकला गॅप टाकला आणि मग माझं पण याच्यामुळे चालत नाही, व्ह्यूज मध्येच कमी होतात, व्ह्यूज कमी होतात मध्येच व्हिडिओ नाही टाकल्या का. माझं पण तसंच झालेलं आहे.
झाले दोन चारच भांडे होते. सासूबाई गेल्यावर बरेच महिने व्हिडिओ अपलोड करत नव्हते. हा का? हा, म्हणूनच ताई, म्हणूनच मला तेच म्हणलं काहीतरी यांचं म्हणजे कसं काय बाबा एवढ्या मस्त यांचं व्ह्यूज आहेत पहिले. मी काल तुमचं बरेच व्हिडिओ पाहिले सगळ्या, छान व्ह्यूज आहेत त्याला. सर्दीने पण लय गळून जात आहे हो माणूस, सर्दीने गळून खूप जात आहे माणूस. अशी जसं टाकते तसंच टाकायचे, पण स्लो झालं आता. पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास हजार होते दर महिन्यात. हा ना, तेव्हा ना तेव्हा ना बघा बरं, तेच ना, खूप कमी झालं होतं तुमचं आता. हो, ते व्ह्यूज बघून कळतं ना. मी बघितलं व्ह्यूज, म्हणलं ताईच्या पहिल्यापेक्षा खूप कमी आहेत आता. जाऊ दे ताई, तुमचं तेवढं तर तेवढं, जाऊ द्या, खुश राहायचं. जसं असेल तसं त्याच्यात खुश राहायचं. आमचं तर डॉलर पण होत नाही पूर्ण. माझे तर डॉलर होत नाही साधे पूर्ण, किती वर्ष झाले. काय करायचं? माझे तर सबस्क्राईब नव्हते झाले तेव्हा माझ्या व्हिडिओ, जेव्हा सबस्क्राईब झाले नव्हते तेव्हाच्या व्हिडिओ माझ्या खूप चांगल्या चांगल्या भरपूर व्ह्यूज आहेत त्याला, मोठ्याल्या लॉंग व्हिडिओ. आणि जसं मोनोटाईज झालं का तसं माझे व्ह्यूज कमी होऊन गेले, त्याच्यामुळे माझे डॉलर पण होईना. नाही तर आधीच जर आधीच माझे व्ह्यूज चांगले सबस्क्रायबर व्हायचे झाल्यास नंतर व्हिडिओच व्हायरल होईना माझे. त्याच्या आधी भरपूर झालेल्या, नाही तर तेव्हाच माझे डॉलर झाले असते. काय नाही, नशिबाचंच असतं, नशिबाचं असतं ताई खरं तर.
उद्याच्याला साबुदाणा भिजत घालते. गरीब माणसांना ओळख दे देता की नाही तुम्ही? सूरज दादा, अरे बाबा थांब ना जराशी, पाहिलंय मी मेसेज, थांब जरा. लगेच तुला काय जायचंय का कुठं पळून? थांब जरा, भांडे ठेवते, झाले माझे भांडे. मला वाटलेलंच तू असंच बोलणार काहीतरी. थांब जराशी, थोडस धीर धर जरा. अरे जाऊ दे, पाणी मी भरलेलं दुपारी सगळं अक्वागार्डचं आणि आता परत सुरू केलं होतं अक्वागार्ड, आठवणच नाही. थांब बोलते तुझ्याशी काय ते. आता जसं टाकते तसं टाकायचे, पण स्लो झाले आहेत. आता अठरा पंधरा एकोणीस कधीतरी वीस पेमेंट होतं. हो का? मध्यंतरी मोठे व्हिडिओ अपलोड करत नव्हते आठ नऊ महिन्यापासून, आता परत मोठे व्हिडिओ अपलोड करत आहे. हो आता तरी येतात तुमच्या ह्याला, तुमच्या ह्याला आहेत बघा, मी पाहिलं आहेत तरी बरेच, हजार हजारच्या पुढेच येत आहेत व्ह्यूज, बघितलं मी व्हिडिओ. जाऊ दे, तेवढे आले तरी बाद झालं, तुमचं पेमेंट वाढेल पण आता वाढेल आता तुम्ही मोठाले व्हिडिओ टाकायला लागलात ना. ताई तुमचं कसं जे मनातून करतं ना त्यांचं बरोबर हे होतं. आमचं काय एडिटिंग नाही, काय नाही, काय नाही, आपलं काढायचं व्हिडिओ द्यायचा टाकून, ना टायटल ना काय एडिटिंग ना काही, काहीच नाही माझ्या व्हिडिओला. मी आपलं काढते देते टाकून, मला काही येत नाही काही नाही, मुलं पण नाही देत करून काय, तर काय करायचं.
मोठे मध्यंतरी मोठे व्हिडिओ अपलोड करत नव्हते आठ नऊ महिन्यापासून, आता परत मोठे व्हिडिओ अपलोड करत आहे. हो ना ताई, होतील होतील, आता बरोबर होईल. साबुदाणा भिजत टाकते उद्या त्याला. झालं, साबुदाणा भिजत टाकते, धुवून काढते चांगला स्वच्छ. बघाल उद्या साबुदाणे वडे करीन, नाहीतर मग मस्त खिचडी बनवल उद्या साबुदाण्याची. माझ्या मुलाला खूप आवडते खिचडी किंवा साबुदाणे वडे पण खूप आवडतात त्याला.
जेवण झालं का रामदादा? हो हो, झालं झालं, जेवण झालं. तुमचं झालं का दादा? Hi friends, hi friends, बोला कोण येते? रुपेश पिल्ले दादा, हाय रुपेश दादा, बोला काय करतात? काय नाही, आता भांडी वगैरे घासले आणि काय नाही, बसली इकडे येऊन.
कुठून बोलता? मुंबईवरून बोलते दादा मी. तुम्ही कुठून बोलता? पालघर. ओके, पालघरवरून का? जेवण झालं का दादा? तुमचं चॅनल आहे का? तुमचं पण चॅनल आहे का? मुंबईला कुठे? ठाण्याला. ठाण्यामध्ये राहायला. हाय हाय दीपक दादा, बोला. दीपक गायकवाड, स्वागत आहे लाईव्हमध्ये दीपक दादा. आता अकरा वाजून गेले, सव्वा अकरा वाजले ना. भजनाला गेली होती त्यामुळं टाईम झाला खूप. आल्यावर आता भांडे ते घासले.
चला करते बंद. Bye bye, good night सगळ्यांना. असंच म्हणलं दहा पंधरा मिनिट घ्यावा भांडे घासता घासता भांडे घासता घासता घ्यावं म्हटलं लाईव्ह म्हणून सुरू केलेली. बाय बाय, उद्या भेटूया आता.